माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील दुकानांसाठी रात्री दहा वाजेपर्यंत परवानगी असल्याचे त्यांना दहा नंतर दुकाने सुरू ठेवता येणार नाहीत. अत्यावश्यक सेवेतील दुकाने वगळून, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दुसरीकडे उत्सव काळात रात्री दहा नंतर विनाकारण रस्त्यांवरून फिरणाऱ्यांवरही पोलीस कारवाई करणार आहेत. कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांनी रात्री नऊ ते बारापर्यंत रात्रगस्त सुरू केली आहे. solapur शहर उत्सवप्रिय शहर असल्याचे म्हटले जात असून पण रात्री साडेदहा अकरा नंतर विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांची संख्याही सोलापुरात लक्षणीय आहे. याशिवाय रात्री अकरा साडे अकरापर्यंत चौकातील दुकाने, हातगाडे, पानटपऱ्या उघड्या असतात. त्यावर आता पोलिसांनी लक्ष केंद्रित केले असून कायदा व सुव्यवस्थेच्या शहरातील गस्त वाढवली आहे. तीन पोलीस उपायुक्त, चार सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी म्हणजेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक यांच्यासह पोलीस अंमलदार त्यांची जबाबदारी आहे. याशिवाय वाहतूक पोलीस अधिकारी व अंमलदार देखील विविध रस्त्यांवर रात्री उशिरा वाहनांमधून फिरणाऱ्यांची तपासणी करतील. त्यावेळी बेशिस्तांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे वस्तूंची खरेदी किंवा अन्य कामे रात्री दहापूर्वीच करावी, विनाकारण कोणीही फिरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी रात्री बारापर्यंत परवानगी असणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.